घातला हे माहीत असणं गरजेचं आहे. आपल्या सरसकट केसेस मागे घेऊन म्हणले होते, त्या घेतल्या नाही. आणि हैदराबादचं सातारा संस्थानचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं औंध संस्थान, त्या चार गॅजेटमध्ये सुद्धा जवळपास 80-82% महाराष्ट्र व्यापून जातो, इतके त्याच्यात नोंदी आहे. तीही लागू केलं जात नाही. आता एक असा निरोप आहे, फक्त निरोप आहे, 3 दिवसापासून गुलीचे आपल्याला की शिंदे समिती आम्ही ताबडतोब सुरू करतो, तिला नोंदी शोधायचं ताबडतोब सांगतो, वंशावळ समिती ताबडतोब गठीत करतो. असं 2-3 दिवसापासून नुसते निरोप आहेत, नुसते व्यासपीठावर येते, खाली जाते, मीडिया पुढे दिसते की चालले घरी जाऊन झोपत येत, इथं उभा राहिला झोपत येत. मर्यादा असतात. एखाद्या गोरगरीब समाजाला किती घुमायचं मुख्यमंत्र्यांनी एखाद्या गोरगरीब समाजाला किती घुमायचं, त्याचं काही मर्यादा असतात. परत केसेस सुद्धा मागे घेतो. असं 2-3 दिवसापासून नुसते खलबत चालू आहे. आणि तिसरं म्हणजे गॅजेट लागू करतो तिन्ही पण, हे बी 3 दिवसापासून नुसते खलबत चालू आहे. हे पण बलिदान गेलेल्या कुटुंबाला नोकरी आणि त्याचा निधी काही जणांकडे पोहोचला नाही, तेही 3 दिवसापासून चालू आहे. जे रात्री चालू होतं ते आता तुम्हाला सांगतो, हे विषय संपून टाकू आपण इथं लगेच. रात्री त्यांचं असं म्हणणं होतं की शिंदे साहेबांची समिती आम्ही तातडीनं सुरू करतो. ऐकायला येत आहे सगळ्या? शिंदे साहेबांची समिती तातडीनं सुरू करतो, नोंदी शोधायला पहिल्यासारख्या लावतो. जे कक्ष होते, कक्ष आपले, ते कक्ष अरे इकडं बघा रे, ते काय नुसते येते जाते चहा पिते जाते, तिकडं काय त्यांच्यामुळे वाटलं झालंय सगळं आपलं, तिकडं उघडं तो बरोबर करणार. टॉय केले की टॉय करीत जाऊ नका, गिनायचंच नाही यांना. आपले जे कक्ष स्थापन केले होते ना, ते कक्ष आपले ताबडतोब प्रमाणपत्र द्यायचे बघा. व्हॅलिडिटी रे, बडबड करू नका इकडे, चला हो घरी. अरे 3 दुपारात जे कक्ष स्थापन केले जात होते ते कक्ष ताबडतोब आपल्या नोंदी आणि व्हॅलिडिटी द्यायची. गरीबाला ताण होत नव्हता. शिंदे साहेब होते, त्यांनी ते कक्ष स्थापन केले. शिंदे साहेब म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी शिंदे समिती गठीत केली होती. त्यावेळेस ते कक्ष होते, इकडं नोंद निघाली की तिकडं प्रमाणपत्र दिलं. याला आणखीन एक जोड मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी दिला होता.
जर कक्षावाल्याने काही मागं पुढं करायचा प्रयत्न केला तर त्यांनी गाव लेवलवर अभियान राबवलं होतं. राबवलं होतं, गाव लेवलवर त्यांनी अभियान राबवलं होतं की गावागावात नोंदी आणि प्रमाणपत्र द्या. आता हे म्हणतात आम्ही ते सुरू करतो. जर कदाचित समजून घ्या, जर कदाचित शिंदे समितीला एक वर्षाची मुदतवाढ दिली आता हे म्हणतात त्याप्रमाणे, आणि नोंदी शोधायला जर तिने काम सुरू केलं लगेच, होतंय काय? मी एकटा काही कामाचं नाही, समजून घ्या. तुम्ही सुद्धा गाफील नाही पाहिजे सगळेजण, तुम्ही बी गाफील नाही पाहिजे. ज्यावेळेस शिंदे समिती काम करायला लागते ना, मुदतवाढ केली जाते, ती शिंदे समिती काम करीत नाही. याच्या आधी 3 महिने तरी मुदतवाढ दिली होती, काम नाही करीत. तुम्ही ध्यान देत नाही. मी पण एकटा बोलतो एखाद्या वेळेस, समजून घ्या, नका हालाल करू आपल्या लेकराची. शिंदे समितीला जर आता मुदतवाढ दिली, मागचं झालं गेलं, एक वर्षात जर मुदतवाढ दिली आणि ती जर नोंदी शोधायला लागली तर तिने सलग नोंदी शोधायच्या. कळालंय का तुम्हाला? शिंदे समितीनं सलग नोंदी 24 तास शोधायचं आणि याच्यावर आता मराठ्यांनी महाराष्ट्रातल्या लक्ष द्यायचं. 24 तास तिला नोंदी शोधायला लावायचं. कक्ष स्थापन दोन कक्ष जर स्थापन केले त्यांनी लगेच लगेच, ते म्हणतात आता काय माहिती, जर केले तर त्या कक्षावर सुद्धा आपल्या लोकांनी बारकाईने लक्ष ठेवायचं. प्रमाणपत्र देतात का तातडीनं, व्हॅलिडिटी देतात का, का जाणून बुजून काही अडथळा निर्माण करतात, हे कागदपत्र आणा, ते कागदपत्र आणा. हे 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 करणं लय गरजेचं आहे. याच्यासाठी एकदा कक्ष स्थापन केले, ए, ही गाडी बरोबर बंद कर, सारखा सारखा तुझ्या घरी जाऊन जाऊ, सारखा सुद्धा म्हणू नको, चल नाही तर नीट निघ इथून. कोण म्हणताय मला सारखा? इकडं ज्या ज्या वेळेस ती समिती आणि कक्ष काम करणार आहे त्यावेळेस तुमची आणि माझी दोघांची जबाबदारी आहे. आता जर केलं तर करतात का नाही बघू, जर केलं तर चा विषय चाललाय. आपले जे अभ्यासक आहेत ना, बघा बरं का, राज्यभरातले मोडी लिपी, फारसी आणि उर्दूचे आपले जे अभ्यासक आहेत ना, ते सुद्धा शिंदे समोर समोर दोन नोंदी शोधायचे. नवीन पायंडा पाडायचा आपण. ते कसं काय सापडत नाही म्हणते तर आपले लोक सापडले. उदाहरणार्थ धाराशिवचं जर एक उदाहरण घेतलं, फक्त एक, तिथले 4-5 जण मोडी लिपी अभ्यासक आहेत, ते हजार हजार नोंदी सापडते. किती? हजार हजार, हजार हजार नोंदी सापडते. इकडून इकडून बसता येते का तुम्हाला? इकडून या ना, या. याला उशीर पण या.
आपल्याकडे जे मोडी लिपी अभ्यासक आहेत ना, हे शब्द माझा पक्का ध्यानात राहू द्या आता. आपले मोडी लिपी अभ्यासक सुद्धा शिंदे समितीसोबत आपण कामाला लावायचे. त्यांना काय घ्यायला सुद्धा लावा, पण हे खूप आता गरजेचं आहे, हे समजून घ्या. तुम्हाला तीन विषय आता सांगितले मी, क्लिअर केले तुमच्या पुढे. राहिला केसेसचा विषय. स्वतःहून ज्यावेळेस आता ते काम करायला चालू करते, केसेस मागे घ्यायचं म्हणते, त्यावेळेस आपण स्वतःहून काही पोरं तिथं नाही तरी त्यांच्या केसेस झाले, त्यांनी पुढे येऊन पुरावे देऊन आपण आपल्या नाव काढू. नाही घेतलं तुम्ही अंतरवाली एक. आणि दुसरं परत की जे मोडी लिपी अभ्यासक आहेत फारसीचे, त्यांनी सुद्धा काम सुरू करा. लय झालं तर एक दिवस जेवढे राज्यातले अभ्यासक आहेत, कुणीतरी आपल्यातलं कुणीतरी एकदम काम करा, राज्यातले जेवढे अभ्यासक आहेत तेवढे अंतरवालीला बोलवा. आपण कशा पद्धतीने शिंदे समितीकडून काम करून घ्यायचं, कशा नोंदी एक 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 कशा आपण बाहेर काढायच्या. जसं की एक उदाहरण म्हणून देतो, गेवराई तालुका हा निरंक दाखवला होता. जागेवर आहे ना सगळे?
हो.
गेवराई तालुका प्युअर लिहून दिलं होतं, सरकारचे तसे आदेश होते, जर डायरेक्ट नोंदी नाहीत म्हणून सांगा आणि जर कोणी लेखी मागितलं तर त्यांना लेखी द्या. अधिकाऱ्यांनी, जातीवादी अधिकाऱ्यांनी नुसतं लिहून द्यायला सुरुवात केली, आमच्याकडे रेकॉर्ड नाही. पण ज्यावेळेस त्यांना पंचनामे मागितले त्यावेळेस ते अधिकारी अडचणीत आले. आज जवळपास 113 पेक्षा जास्त गावं एकट्या गेवराई तालुक्यात कुणबी म्हणून निघाले. आपण स्वतः राजकारणाच्या पलीकडे जाऊन याच्यावर ध्यान ठेवा. या चार विषयात गॅजेट सहित असं त्यांचे फेऱ्या चालू आहेत 3 दिवसापासून. हा करतो, हा करतो, काय काय चाललंय माहित नाही मला आणखी, ते आता होईल ना उघड. गॅजेटही लागू करतो असंही सांगितलंय, शिंदे समिती लगेच सुरू करतो तेही सांगितलंय, केसेस मागं घेतो तेही सांगितलं, वंशावळ समिती गठीत करतो तेही सांगितलं, मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या लेकराचे पैसे हे तर कोणीच रोखू शकत नाही भारतातला, नोकरी त्यांची कोणी रोखू शकत नाही, दिल्यात आतापर्यंत थोड्या पोरांच्या राहिल्या, हेही देतो म्हणते. काल 2-3 दिवसाची चर्चा आणि कक्ष स्थापन करतो असं त्यांचं म्हणणं. आता राहिला मूळ दुखणं, सगळ्या स्वतःची अंमलबजावणी. मूळ दुखणंच ते. आता हे 3-4 कामं ते करायला वाटतं, आता वाटतंय म्हणतो ना तुम्हाला, मला आणखी माहित नाही काय ते 3-4 दिवस झाले पळापळी चालू आहे नुसती.
पण आता मेन दुखणार आहे सगळ्या सोयरीची अंमलबजावणी. एक 83 क्रमांकाला कुणबी आणि मराठा एकच आहे. तो 2004चा अध्यादेश दुरुस्त करून त्याचा जरा सुलभ आणायची, अटी शर्ती कमी करायच्या, एवढंच काम आहे. कारण तो कायदा पारित झालेला आहे सुशीलकुमार शिंदे साहेब सरकारच्या काळात. कुठलाही कायदा पारित करताना आधार असल्याशिवाय कायदा पारित करता येत नाही आणि आधार असल्याशिवाय 2000चा कायदा झालेला नाही. कारण ते पण मुख्यमंत्रीच होते, ते पण संविधानाच्या घटनेच्या पदावर बसलेले होते. कुठलाही कायदा पारित करताना त्याला आधार असल्याशिवाय करता येत नाही. 2000चा कायदा दुरुस्त करा असं आमचं म्हणणं आहे. आणि तिसरं म्हणणं याला जोडून असं आहे की कुणबी आणि मराठा एक 83 क्रमांकाला आहे. आम्हाला त्या मंडल कमिशन आरक्षणाच्या बाहेर काढलेलं आहे. सर मराठा त्या राज्यातला कुणबी, कारण म्हणजे शेतकरी, प्रत्येक कुणबी म्हणजे शेतकरी. कुणबी शब्दाची काय लाज असायची गरज नाही, कारण शेती हा श्रीमंत गरिबापर्यंत शेती विकत घेते. शेती प्रमाणपत्र घ्यायला लाज असायची गरज नाही. आणि एक शेती कसायचा म्हणून हे देश चालायचा, हे लोक पोटाला पोटभर खायचे. म्हणून कुणबी हा अडाणी शब्द आहे, ते घ्यायला काय लाज नाही. म्हणून सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या, एवढीच होती राहिली. मला वाटतं हे 4-5 मागण्या त्या आजच्या आज. आता जी सगळ्या सोयरीची अंमलबजावणी याचे काही हरकती आलेल्या आहेत, त्या हरकती राहिल्यात असं काहीतरी म्हणणं आहे त्यांचं. म्हणजे त्या पडताळणी करायचं राहिलं काय महिना, एक महिना, 2 महिने लागते पडताळणी. बघू, ठीक आहे, मग त्यांचं आधी ऐकून मग आपण पुढचं सांगू की कशात वेळ लागतो कशात नाही. पण काम होणार तर राज्यासाठी गॅजेट लागणार तर तिन्ही पण तिन्ही राज्याचेच, अर्धवट आपण करत नाही. आता ते आले तर आणि सगळं आधी आता त्यांचं ऐकू, मग आपलं ठरवू. मुंबईचं तर होणार ते फायनल, त्याचं टेन्शन घेऊ नका तुम्ही. पण ते आताच नाही होणार, थोडा ते चर्चा होणे याच्यात काय काय मिळतंय काय काय नाही. आणि पुढचं तारखेला कसं ठरवायचं काय ते नंतर सांगतो. तुम्ही काय सरकारकडून तर बोला. कलेक्टर कवा येईल? कलेक्टरचं लेखी काय सरकारचं तिकडे नाही, नाही, लेखी तिकडे. थांबा रे, ए पोराहो. राहा उभा राहा, काय होतं, राहा उभा राहा उभा, काय नाही ठेवलं काही. उभा राहिलं तरी आरक्षणाचं ऐकायचं, खाली टेकलं तरी आरक्षणाचं ऐकायचं. कॅमेरा लावायला माहित नाही, त्या धरले टकोरावर ते नाही. शासनाकडून लिहून, म्हणजे सचिवाकडून लिहून घेतलं. शासनाकडून लिहून घेतलंय, कलेक्टरकडून. बरं.
हा, समितीकडे आहे म्हणजे ते लागू नाही का तुम्हाला लगेच? समितीकडे म्हणजे सरकारकडे. आपण
काय करायचं? कुठं जाऊ दे त्यांना. एखादी तुम्ही इकडून जा ना.
त्यांना इथून बघू द्या, परत जायचं त्यांना.
इथून जाऊ द्या ना.
जायचं नाही.
इथून नाही, तिथून समोर बी लोक मला पण येत आहे पुढे. हो, पाहुणे. आता स्टॉप केलं थोडंसं.
स्टॉप करता येत नाही. हो दादा, थोडं साईडला.
हो दादा, त्याचं पहा काय.